ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज पौर्णिमा, रक्षाबंधन आणि सोमवार, हा योग खूप चांगला आहे. तर आपण याबद्दल बोलणार आहोत, पण त्यापूर्वी आज सोमवार निमित्त, श्रावणी सोमवार निमित्त आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा वगैरे पाठवलेली होती. त्यांचे अभिषेक वगैरे करण्यात आलेले आहेत. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी राहो, अशी मी प्रार्थना केली. तर आपण बोलत आहोत की आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन म्हणजे सगळ्यांनाच एकच माहीत आहे की काय, की रक्षाबंधन म्हणजे बहिणीने भावाला राखी बांधणे अथवा प्रेमाचा धागा बांधणे, एवढंच माहीत आहे तुम्हाला. तर त्यासाठी खूप त्याबद्दल खूप आहेत बोलायसारखं, पण <clears throat> तुम्हाला एक माहीत आहे का दुसरं, की रक्षाबंधन म्हणजे ही जी बंधन आहे, हा जो धागा आहे तो धागा कशाचा आहे? तुमची रक्षा करण्याचा. बहीण भावाला तू माझी रक्षा कर, तू पाठीशी उभा राहा म्हणून मी तुला धागा बांधते. पण आपल्याकडे अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे कोणती, की गुरूने शिष्यांना एक धागा बांधायचा असतो. आणि तो धागा का बांधायचा असतो की मी, गुरु काय म्हणतो, मी तुमची रक्षा करील, तुझी रक्षा करील, म्हणून हा एक बंधन धागा तो बांधला जातो. पण काय झालं, आजकाल ही गोष्ट विसरत चाललोत आपण. काही मंडळींना माहीत असेल पण खूप जणांना माहीत नाही. आणि ती माहिती नसल्यामुळे समजा माझ्याकडे कुणी भेटा आलं तर मी धागा बांधतो, बांधत नाही असं नाही, मी बांधतो.
पण त्यामागचा उद्देश असा आहे की शिष्याची रक्षा करणे, त्याला संकटकाळी मदत करणे, तो कुठल्या समस्येमध्ये अडकला असेल, कुठल्या टेन्शनमध्ये, तणावामध्ये असेल तर त्याचा तणाव दूर करणे हे गुरुचं काम आहे. त्याला बोलून, समजावून सांगून त्याचा ताण कमी करणे यासाठी ह्या धागा बांधला जातो. आलं का तुमच्या लक्षात? पण हे माहीतच नाही आपल्याला, खूप जणांना माहीत नाही. फक्त आपल्याला एकच माहीत आहे की बहिणीने भावाला राखी बांधावी, धागा बांधावा. तर आज एवढं विशेष होतं म्हणजे आहे म्हणायला <coughs> कारण आज सोमवार आहे, शंभूचा वार आहे आणि मी शिव उपासक, मी शिवउपासनेतला एक काही मंडळींचा गुरु आहे. आता सर्वच बघतात यांचा गुरु नाही मी, पण माझ्याकडून काही काही मंडळींनी दीक्षा घेतलेली आहे, त्यांचा मी गुरु आहे. तर माझं कर्तव्य आहे की तुम्हाला की मी धागा बांधायला पाहिजे, परंतु तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचला नाहीत म्हणून मी काही धागा तुम्हाला बांधू शकत नाही. परंतु मी एकच आज रक्षाबंधनानिमित्त शब्दरूपाने मी तुम्हाला माझ्या शिष्यांना, सर्व शिष्यांना मी धागा बांधतोय, लक्षात असू द्या. तो धागा बांधत असताना मी एक प्रार्थना करतो की मी तुमचं रक्षण करेल, तुमच्या अडीअडचणीच्या वेळीस मी मार्गदर्शन करेल. आज रक्षाबंधनानिमित्त हा माझा तुम्हाला प्रेमाचा संदेश आहे. तर आपलं प्रेम हे असंच टिकून राहावं याकरता पण हा शब्दरूपी मी धागा तुम्हाला बांधत आहे. हे समजून तुम्ही तुमच्या हातानं स्वतःही मी धागा दिलाय असं समजून तुम्ही धागा राखी बांधू शकतात. आपल्या गुरुनं शब्दाच्या रूपानं आपल्याला सांगितलं आहे म्हणून तुम्ही बांधायला काही अडचण नाही. कुणाच्याही हातानं घरातल्या मंडळीच्या वडीलधारी मंडळीकडून बांधू शकतात. म्हणजे मी बांधल्यासारखंच आहे. माझं स्मरण करा आणि तुम्ही तो धागा आज नक्की बांधा. एवढंच, जास्त मी बोलत नाही, कारण आज सोमवार आहे, मंदिरात कुणी येते जाते लोक, त्याच्यासाठी मला तिकडे वेळ द्यावा लागतो. तर आपला हा कार्यक्रम संपण्यापूर्वी एकदा परत एकदा तुम्हाला रक्षाबंधनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.